हे बघा, सामान लावलं थोडंफार. जास्त काय म्हणलं तुम्हाला मी काय काढणार नाही, काढलेलं नाही, कारण लागेल तसंच काढणार आहे सामान जास्त. हे बघा, असं ठेवलं आहे. देवपूजा वगैरे काही केलेलं नाही आल्यापासून. आता आज देवपूजा वगैरे काय केलेलं नाही बघा आल्यापासून. बघा, असंच ठेवले देवाची पिशवी, देव, आणि इकडं नारळ ठेवला आहे कोंब आलेला. हे आले होते रूमवर एका दिवशी, त्यांनी काय केलं, तांब्या भरून नारळ ठेवला तांब्यावरती. कोंब आल्या म्हणलं कोंब आलेला सुकून जाईल. तरी 3-4 दिवस तसाच नारळ पण होता. काल आले होते त्यांचं ते एकटंच रूमवर आल्यावर ठेवला वाटते त्यांनी. आणि इकडं आपले देवबाप्पा आहे ते पिशवीत, आणि इकडं देवारा आहे. एवढा घेतला होता देवारा छान. आता कुठे ठेवायचा देवारा <laughs> बघूया, कुठंतरी जागा चांगली बघून ठेवायचा देवारा. आणि इकडं ठेवलं आहे बघा हे सामान असं. भरपूर मोठं किचन वगैरे भरपूर मोठं आहे. हे बघा, असं ठेवलं आहे चहा सामान असं. आणि चहा वगैरे मग अशी आल्यावर करून घेतला आणि मग सामान लावायला सुरुवात केली. सामान वगैरे सगळं लावून झालं आहे आता बघा. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पसारा लावायला सुरुवात केली आहे थोडंफार, म्हटलं लावून घ्यावं, कारण गेली 4-5 दिवस झालं पसारा असंच आणून ठेवलेला होता रूममध्ये. पसारा काही लावणं झालं नाही. पण आता थोडीशी तब्येतमध्ये सुधारणा झाली आहे, म्हणलं थोडंफार लावून घ्यावं, कारण असंच किती दिवस ठेवायचा पसारा. चालू केलं आहे आता दोघांनी लावायला. मी काही सांगितलं यांना, यांचं चालू आहे लावणं पसारा, कारण पटापटा थोडाफार पसारा लावून घेतो. मेनमनच वस्तू लावणार आहे, कारण सगळा काय पसारा मी काढत बसणार नाही, कारण फक्त दोघंच असतो, त्यामुळं काही एवढं काही सामान पण जास्त लागणार नाही वरती. म्हटलं आपलं थोडंफार लावून घ्यावं, रोजचं जे लागणार आहे साहित्य तेवढंच लावून घेते आणि मग बघूया परत लागेल तसं लागेल तसं काढायचं वापरायला. आणि चालू आहे कुठं काय लावायचं, कुठं काय लावायचं सामान याचा विचार चालू आहे आमचा. आणि हे बघा, अशी ठिकी बांधून आणली होती इकडं तिकडं भरपूर अशी बरीच ठिकी होती तिथे येताना पॅक केलेली घरी. आणि तिथं घर मोठं होतं, इथं पण बऱ्यापैकी मोठं घर आहे. बघूया आता ॲडजस्ट करायचं थोडंफार इकडं तिकडं सामान.
तब्येत खूप बिघडली माझी येताना, कारण येताना एका ठिकाणी जेवलो आम्ही. जेवणाची क्वालिटी एकदम खराब होती, तरी पण खाल्लं तसंच आम्ही जेवण. आम्ही काही तक्रार केली नाही त्यांच्याकडे हॉटेलमध्ये. आणि आमच्यासोबत जे दुसरे होते, पूर्ण अशी एक ट्रॅव्हल्स होती कुठंतरी पिकनिकला गेलेली, ते पण होते आमच्यासोबत. त्यांनी जेवले आणि त्यांनी तक्रार केली, जेवण असंच होतं. तक्रार केली. आम्ही म्हटलं काय कशाला तक्रार करायची, आपण रोज थोडंच येणार आहे. आम्ही जेवलो तसंच, पण ते जेवण एवढं बाधलं मला की तब्येत बिघडली गेली. 4-5 दिवस झालं माझी तब्येत खूपच बिघडली, माझी एकटीचीच नाही आणि आमच्यासोबत जे आम्ही दोघं तिघंजणं होतो त्यांची पण बिघडली, पण त्यांची बिघडली पण एवढी माझ्यासारखी नाही, मी एकदम जामच झाले. त्यामुळं असं जेवण देऊ नका, एखाद्याच्या तब्येतीची बिघडते असं हेळसांड नका, कुणाच्या जीवाशी खेळ करू नका असं माझं तर म्हणणं आहे. पैसा चांगल्या क्वालिटीचा घेता, मग जेवण पण चांगल्याच क्वालिटीचं द्यावं, जेवण चांगलं देत जावं. कारण माणूस आनंदाने काहीतरी आनंद सेलिब्रेशन करण्यासाठी कधी पार्टी वगैरे याच्यासाठीच हॉटेलमध्ये धाब्यावरती जेवायला जातो, पण असं झालं तर खूपच अवघड आहे. त्याच्यामुळं चांगलं जेवण द्या, असं नका करू एखाद्याची तब्येत बिघडते, काय होतं, माणूस आनंद व्यक्त करण्यासाठी आनंदाने जातो तिथं आणि खाऊन आजारी पडणं हे बरोबर नाही. चला आता आमच्या बाबतीत असं झालं, पण इथून पुढं असं होऊ नये असं मला वाटतं. आणि कितीतरी ते मोठं हॉटेल होतं, मी काही नाव सांगणार नाही त्यांचं. आमच्या सोबत जे ट्रॅव्हल्स होते पिकनिकवाले, ते जेवण करून गेले, त्यांनी तरी भरपूर तक्रार केली, बराच चालला होता त्यांचा दंगा. आमच्या अगोदरचे जे कस्टमर होते ते गेल्यावर हॉटेल मालकाने आम्हाला पण विचारलं होतं जेवण कसं आहे, पण मी सांगितलं होतं थोडं असं खराबच क्वालिटीचं जेवण आहे, आंबट वगैरे लागत होतं, आंबल्यासारखंच होतं जेवण ते.
विचारलं होतं जेवण कसं आहे,
पण म्हणलं असू दे जाऊ द्या, आम्ही खाल्लं तसंच थोडंफार, पण एवढी तब्येत बिघडेल असं वाटलं नव्हतं. अशी थोडी पण <laughs> मनात आलं नव्हतं की एवढी तब्येत बिघडेल माझी. आम्ही खाल्लं तसंच आणि मग आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला, कारण आमचा भरपूर लांबचा प्रवास होता आणि शेवटचं कस्टमर त्या हॉटेलमधला आम्हीच होतो. आणि जेवलो आणि मग आम्ही निघालो पुढं, कारण तुळजापूरला यायचं होतं आम्हाला. तुळजापूरमध्ये यायला बरोबर 2:30 वाजले. आम्ही असंच पसारा टाकला रूममध्ये आल्यावर आणि मग सकाळी उठल्यावर पसारा उतरला गाडीतनं. गाडी फुल पसाऱ्याने भरलेली होती. पसारा आपला भरपूर होता, बऱ्यापैकी पसारा अजून तिथं राहिला, काय बसला नाही सगळा पसारा टेम्पोमध्ये आहे तो आणलेला उतरला. आणि मग मी गेली आईच्या घरी, कारण माझं पहाटे 5 वाजल्यापासून तब्येत खूपच बिघडलेली होती. पसारा टाकला आणि मग मी गेली आणि मग 4-5 दिवस तिकडं आईच्याच घरी थांबले आणि मग बरं वाटल्यावर थोडं आलो आणि मग आता इकडे सामान लावायला सुरुवात केली.
कपाटातले कपडे वगैरे सगळे असे ठिके बांधूनच आणले होते, कारण कपाटाला लॉक नाही, कपाट तसंच उचलून ठेवायचं होतं नियोजन. पण म्हटलं कपाट गच्च भरलेलं कपड्याने आणि दार जर उघडलं तरी उचलताना दरवाजा लागणार, त्याच्यासाठी आम्ही मग कपडे ठिक्यातच भरले आणि ठिके कपाटामध्ये ठेवले होते येताना. ते आता काढून घेतलं खाली उतरताना, पण कपाट जड होतं आणि दरवाजा लागला तर त्यापेक्षा नको म्हणून आपले ठिके काढून घेतले आणि मग कपाट रिकामं करूनच खाली उतरलं गाडीतून. तर हे बघा असं इकडं चालू आहे लावायचं सामान वगैरे. सामान माझं तर म्हणणं एवढं सामान नसावं घरात, मोजक्याच वस्तू असाव्या. सामान उचलायचं म्हटलं का खूप अवघड होऊन जाते आणि एकदम टेन्शनच आलं मला तर, कारण मी एवढं सामान कधीच उचललं नव्हतं. पहिल्यांदाच असं आज आम्ही एवढं सामान घर रिकामं करून आले, कारण आमचं स्वतःचं घर होतं, कधी काय वाटलं नाही आणि स्वतःचं घर होतं त्यामुळं मी पसारा पण भरपूर केला होता. कधी वाटलं नव्हतं की स्वतःचं घर विकून असं इकडे यावं लागेल. स्वतःचं घर असल्यावर पसारा किती पण असलं तर काही वाटत नाही, पण पसारा उचलायचा या ठिकाणी त्या ठिकाणी, त्यामुळं खूप अवघड वाटते आणि टेन्शन येते मला तर. सवयच नाही अशी पसारा उचलायची वगैरे. कधी मी पसारा असा उचलला नव्हता, पहिल्यांदाच एवढा पसारा उचलला. आणि गेली 20 वर्ष आम्ही या घरात राहिलो होतो कराडच्या. आता ते घर विकलं आहे आणि इकडं आलो आहे कराडला. कराड सोडलं आहे पूर्ण कायमचंच आणि आता इकडं तुळजापूरला शिफ्ट झालं. बऱ्याच तुमच्या कमेंट होते की का निघाला, कारण आता एवढी वर्ष राहिलो, शेवटी आपलं गाव आपली माणसं असतात, त्यामुळं म्हटलं जावं आपल्या गावाला. आलो आहे आणि शेत पण घेतलं आहे आपण थोडंफार, एवढं कष्ट करून घेतलेलं शेत आहे, म्हटलं पिकवा बघूया जमते का पिकवायला. कधी आम्ही पण शेती केलेली नाही, पण आता घेतली आहे शेती तर करायचा विचार आहे डोक्यात. बघूया आता कितपत सक्सेस होते शेती करणं, आपल्याला जमतंय का नाही. केलेलं नाही कधी शेतातलं मी पण काम. आता तुम्ही पाहताय व्हिडिओमध्ये ती आमच्या आईची शेती आहे. भरपूर कष्ट करावं लागते शेती करणं, साधं सोपं काम नाही आणि शेतीला भरपूर असा पैसा लागतो. आम्ही आता घेतल्या, बघू जमलं तर करायचं, हळूहळू शिकायचं. कोणी काही आईच्या पोटातून शिकून आलेलं नसते, बघून बघून थोडंफार शिकणारच. कुठली गोष्ट केल्याशिवाय येत नाही, शिकायचं हळूहळू. चला आता, आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.